मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचे झाले. ते अनेक वर्ष शिवसेनेचे सहकारी होते.
आपल्याच घरात कोणाच्या घरात आणि का झोपली
आणि एक दिवशी त्यांनी 30-40 खासदार आमदार एकत्र केले आणि ते बृहत जिल्हा असा म्हणले. आणि नंतर राज्याची सत्ता हातामध्ये घेण्याची भूमिका घेतली.
काय करतोय?
मुख्यमंत्री झाले.
तिकडे निघ चल.
काही दिवसांनी अजित पवार त्यांच्यात सहभागी झाले. त्यांनी 35-40 आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचे सरकार सत्तेपासून दूर झालं. आज सत्ता या लोकांच्या हातात. तशी गमतीची गोष्ट, काही लोक असे आहेत की त्यांना सगळं झालं.
त्या डब्यावरचा पत्रा त्याला अगोदर
शिंदेचं सांगायचं झालं तर आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं, त्या 5 वर्षाच्या काळात
लोखंडाला हात
त्याला हात नको लावू, पत्रा नाही तो बाजूला सर.
शिवसेनेच्या वतीने तिथं मंत्री होते. उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले, मंत्रीपद राहिले. कोणत्याही मार्गाने सत्ता हातामध्ये ठेवायची तर ते एकच काम या लोकांनी केलं. आज बहुमत त्यांच्याकडे, पण निवडणूक आली आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमताचा निर्णय तो कुणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हातात आहे. आणि ते काम उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला लोकांना करायचं. आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये त्यांना धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला. पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण. बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला, माझी काही तक्रार नाही, जरूर करा. आज गरज कशाची? लाडक्या बहिणीच्या आदराची तिला 110, 101, एक काय त्यांनी 1100, 1500 रुपये या रकमेची गरज अधिक आहे, तर तिच्या रक्षणाची गरज आहे. माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 8 महिन्यामध्ये 1600 मुलींना त्यांचं अपहरण झालं. कुणी अपहरण केलं हे माहिती नाही, कुणी चौकशीत, कुणी सापडलं नाही. तेव्हा ठाऊक असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये 2 मुलींचा अत्याचार केले गेले, त्याची चौकशी होत होती, ती नंतर झाली, गुन्हेगारांना पकडलं.
काय म्हणतोय? पूर्वेला तोंड आहे, ते दक्षिणेला तोंड त्याला जागा नाही ना.
आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होते आणि त्यामुळे आज मुलींना, महिलांना, भगिनींना
तिथंच करायचं ना. ते
कौतुक तुमचं करू 1500 रुपये हातामध्ये ठेवायचे तर तिथं रक्षण राहील, संरक्षण करता येईल, अशा प्रकारची कामगिरी करायची. आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की 1500 द्यायचे, ते काय करायचं ते करा. आम्ही हे ठरवलं एकत्र येऊन जर तुम्ही मताचा आशीर्वाद दिला तर या राज्याच्या महिलांना आणि 3000 रुपये महिना देऊ, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू, त्यांना एसटीचा भाग फुकट देऊ आणि त्यांच्यावर त्रास देणारे, गुन्हेगारी करणारे जे कुणी असतील त्यांच्या अत्यंत सक्त कारवाई करू आणि भगिनीचं रक्षण करू. हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतला. दुसरा प्रश्न आमच्या.